माझी आजी म्हणायची ही माझी कविता. माझी आजी सांगायची मला संसारी विचार. माझी आजी सांगायची मला संसारी विचार. नागस तो नवरा कधी तरी डसणार. नागस तो नवरा कधी तरी डसणार. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची कर्म असावे सुंदर. माझी आजी सांगायची कर्म असावे सुंदर. माय माऊलीचं प्रेम असे जगाहून न्यार. माय माऊलीचं प्रेम असे जगाहून न्यार. माझी आजी सांगायची, हो माझी आजी सांगायची घाम गाळावा मातीत. माझी आजी सांगायची घाम गाळावा मातीत. दोघं मिळून जायचं, दोघं मिळून गायचं उभ्या संसाराचं गीत. दोघं मिळून गायचं उभ्या संसाराचं गीत. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची थोर स्त्रीची जिंदगानी. माझी आजी सांगायची थोर स्त्रीची जिंदगानी. साऱ्या घराचा आधार, साऱ्या घराचा आधार, तरी अश्रूच नयनी, तरी अश्रूच नयनी. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची माय बाप देव देवी. माझी आजी सांगायची माय बाप देव देवी. त्यांच्या पायाच्या खालची, माती कपाळी लावावी. त्यांच्या पायाच्या खालची माती कपाळी लावावी. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची मला नेऊन रानात. माझी आजी सांगायची मला नेऊन रानात. येते उधाण वादळ नवनव्या संसारात. येते उधाण वादळ नवनव्या संसारात. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची, भीती नसावी कोणाची, भीती नसावी कोणाची, अब्रू राखून जगावे, लाज असावी मनाची. अब्रू राखून जगावे, लाज असावी मनाची. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची मला संसारी विचार. नाग असतो नवरा कधीतरी डसणार. नाग असतो नवरा कधी तरी डसणार. नाग असतो नवरा कधी तरी डसणार. कधी तरी डसणार. कधी तरी डसणार. कधी तरी डसणार.